कच्छ देशी एक त्रिविक्रमाचे देवालय आहे. तेथे नारायण तलाव म्हणून प्रख्यात तीर्थ आहे. त्या क्षेत्री द्वारकेहून पुष्कळ यात्रा येत असते. त्या मंदिराचे अधिकारी एक साधू असून बरोबर चार शिष्यही होते. त्यांचा धंदा म्हणजे कोणी यात्रेकरू येतील त्यांच्याजवळून पैसे घेत, त्याशिवाय तीर्थस्नान व त्रिविक्रमाचे दर्शन घेऊन देत नसत. कोणी पैसे न दिल्यास त्यांची निर्भत्सना करून हाकलून देत. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी त्या क्षेत्री आली. महाराज स्नानाकरिता सरोवराजवळ येऊन खाली उतरू लागले. तोच त्या महंताचे चौघे शिष्य धावत येऊन महाराजांस सांगू लागले की, तुम्हा स्नान करणे असल्यास एक रुपया कर द्यावा लागेल, नंतर स्नान करा. असे सांगून पुढे उभे राहिले. महाराज हसू लागले व एकदम गुप्त होऊन सरोवराच्या मध्यभागी पाण्या पाण्यावर निराधार बसलेले दृष्टीस पडले. हे योग सामर्थ्य पाहून चौघेही शिष्यांना आश्चर्य वाटून धावत धावत ते आपल्या श्री गुरूंकडे गेले व झालेले वर्तमान त्यांस कळविले. तेव्हा तो मठाधिपती शिष्यांसहित सरोवर सरोवरावर येऊन समर्थांस साष्टांग नमस्कार घालून पश्चातापपूर्वक प्रार्थना करू लागला. महाराज, अपराधांची क्षमा करून कृपा करा. द्रव्याच्या आशेने पुष्कळ लोस लोकांस लुटून आपला निर्वाह चालविला. महाराज, टिळेमाळा घालून साधू हे नाव धारण करून लोकांकडून पैसा कसा काढावा यात सर्व आयुष्य घालविले. आम्ही निरंतर देव सानिध्य असतो, देवाची सेवा करतो, परंतु चिंतन मात्र धनाचे. आमचा पट्टशिष्य राधाकांत तोही भ्रमात पडून या वाईट कर्मास मदत करू लागला. महाराज, अशा आम्हास नीचांवर कृपा करा. पुत्र कितीही दुष्ट अपराधी असला तरी आई कधीही मारीत नाही. याप्रमाणे महाराज आमच्या आश्रमी येऊन आम्हास पुनीत करा. समर्थ हसत म्हणाले, आम्ही द्रव्य मिळवीत आहो, आम्हास त्रास देऊ नका. असे म्हणून महाराज पाण्यावरून चालत बाहेर आले. सर्वांनी श्रीचे पाय घट्ट धरले व आपल्या आश्रमात येण्याविषयी ते प्रार्थना करू लागले. त्यास पश्चाताप झालेला पाहून समर्थ त्यांच्याबरोबर देवालयात आले. नंतर सर्वांनी श्रींची षडोपचार पूजा करून ब्राह्मण भोजन घातले. श्रीस नैवेद्य अर्पण करून सर्व ब्राह्मण भोजनास बसवले. त्यात एक संशयी ब्राह्मण होता. तो आपल्या मनात म्हणू लागला की हे संन्यासी पाण्यावरून चालत आहेत हे खरे आहे, पण त्यांच्याजवळ काय इंद्रजाल विद्या आहे की हे कोणी योगी आहेत ते काहीच समजत नाही. परंतु बहुतेक औषधी असावेत असे वाटते किंवा वेदबाह्य साधन या दोघांपैकी काहीतरी असावे. असो, तो ब्राह्मण तर्कवितर्क करीत आहे. इतक्यात महाराज म्हणाले, आम्ही इंद्रजाल विद्या करणारे असो किंवा वेदबाह्य साधन करणारे किंवा योगी असो, तुला काय करावायचे आहे? असे म्हणून स्वस्थ बसले. चमत्कार तेथे नमस्कार आहेत.
तो संशयी ब्राह्मण श्रींचे अंतसाक्षीत्व पाहून मनात विरघळला व समर्थ समर्थांपुढे लोटांगण घालून भीत भीत, आपण प्रत्यक्ष प्रत्यक्ष साक्षात परब्रह्म स्वरूप आहात महाराज. मी अज्ञानपणाने शंका कुशंका घेतल्या तरी आईने मुलाचे अपराध क्षमा केले पाहिजे, असे म्हणून त्याने समर्थचरणी मस्तक ठेवले. दुसऱ्या दिवशी त्याने श्रीस आपल्या घरी नेऊन षडोपचारे पूजा केली. सर्वांची भोजने झाली. नंतर त्या ब्राह्मणास महाराजांनी विचारले, तुझे आईबाप कोठे आहेत? ब्राह्मण म्हणाला, ती कैलासवासी झाली. तेव्हा समर्थ म्हणाले, तो पहा, तुझा बाप दोरी धरून मुलास झोके देत आहे. तो भुजंग होऊन तुझ्या मुलाचे ममतेने रक्षण करीत आहे. असे श्रींचे वचन ऐकून सर्वांस आश्चर्य वाटले व घाबरून जाऊन त्या भुजंगास मारण्याची मारण्यासाठी काठ्या घेऊन आले. तेव्हा श्री दयाघन म्हणाले, अरे त्यास मारू नका. असे सांगून श्री त्या भुजंगास हातात धरून विचारू लागले की, अजून तुला वासना आहे काय? पहा, तुझाच मुलगा तुला मारण्यास तयार झाला. सर्वजण मारण्यास आलेले पाहून त्यास पश्चाताप झाला व वाचा फुटून तो श्रींची प्रार्थना करू लागला की, महाराज, हे जन्म आता पुरे झाले, माझा उद्धार करा. कोणी कोणत्याही प्रकारची वासना राहिली नाही. महाराज, कृपा करा. श्रीस त्याची दया येऊन म्हणाले, जा, या सरोवरात काही दिवस राहा. नंतर तू योगी कुलात जन्मास येऊन मुक्त होशील. या सरोवराचे दर्शनाने एक जन्माचे दोष शालन होतात. स्पर्श झाला असता तीन जन्माचे पातक नाहीसे होत व स्नान केले असता सहस्र जन्माचे दुरीत जाते. असे या सरोवराचे महात्म्य आहे. असे सांगून त्या सर्पास महाराजांनी जाण्यास आज्ञा दिली. हा चमत्कार पाहून सर्वांस आश्चर्य वाटले व समर्थनामाचा सर्वत्रांनी जय जयकार केला. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु shri swami smarath महाराज की जय. श्री गुरुदेव swamisut maharaj की जय.